जिंतूर सेलू मतदारसंघाचे लोकनेते, आमचे प्रेरणास्थान माननीय विजयराव भांबळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तुळशीराम सावळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आईसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच इच्छा. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूचा ठेवता लाभो मस्तकी मानाची तुरे. साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तुळशीराम सावळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माणसांच्या या गर्दीत अनेक चेहरे भेटतात. काही लक्षात राहतात तर काही मनात घर करतात. मनात घर करणारी आपल्यासारखी माणसं लाभली, त्यातले एक तुम्ही साहेब. माननीय विजयराव भांबळे साहेब, आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक तुळशीराम सावळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.